राहुल गांधींना प्रोत्साहन दिलं पाहिजे, भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचं सर्वात मोठं विधान. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी पंढरी नगरीकडे मार्गस्थ झालेली आहे. वारकऱ्यांची पावलं पंढरपूरच्या दिशेनं चालत आहेत. अशात पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज पंढरपूरमध्ये आलेला आहेत आणि ते तिथला आढावा घेत आहेत. कोविड आला त्यावेळेस वाटलं होतं की वारी नावाचा प्रकार संपेल, परंतु कोविडमुळे वारीत काही फरक पडलेला नाही. पाऊस चांगला झाल्यामुळे यावर्षी आषाढी यात्रेला 18 लाखांच्या वर भाविक येतील असा अंदाज आहे आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून मी या वारकऱ्यांच्या सर्व सोयी सुविधा व्यवस्थित आहेत का हे पाहण्यासाठी आलोय, असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचं नाव न घेता चंद्रकांत पाटील यांनी टोला लगावला की उशिरा का होईना देवासमोर नतमस्तक होण्याची इच्छा निर्माण झाली. जसजसं आपलं वय होत जातं तसतसं परमेश्वराची आस निर्माण होते, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आलेल्या पालख्या या मार्गक्रमण करत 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 साधारणतः 15 तारखेपासून पंढरपूरमध्ये प्रवेश करायला सुरुवात करतील. पण फार मोठा वर्ग असा आहे की त्या दिवशी एवढा काळ चालत आल्यानंतरही पांडुरंगाचं दर्शन होईल याची खात्रीच नाही, म्हणून काही जण वारीतून बाहेर पडतात, एखाद्या वाहनाने इथे येतात, दर्शन करतात आणि पुन्हा एकदा वारीमध्ये सामील होतात. हा वर्गसुद्धा 3-3.5 लाख आहे. आता या पत्राशेडमध्ये इथपर्यंत रांग आलेली आहे. हे सगळं अद्वितीय आपल्या बुद्धीच्या पलीकडचं आहे. कोविडमध्ये जो खंड पडला त्यामुळे असं वाटत होतं की आता वारी नावाचा विषय संपला, काही फरक पडला नाही. कोविडनंतर परवानगी मिळाली, पुन्हा तेवढीच संख्या. त्यावेळेला पाऊस बरा असल्यामुळे दरवर्षी जी संख्या 15 लाख असते ती 17-18 लाखापर्यंत जाईल असा अंदाज आहे. पण वाऱ्यांमध्ये जी गरमी, पायी चालणारी गर्दी पाहता यावेळेला संख्या 17-18 लाखाच्या वर जाईल असं दिसतंय. ती व्यवस्था उत्तम आहे ना हे बघायला आणि मुख्यमंत्री महोदयांनी मला असं सुचवलं की एक आठवडा आता राहिला, त्यामुळे तू जाऊन एकदा सगळ्या व्यवस्था पालकमंत्री म्हणून पहा. त्यामुळे मी आज इथे आलो. पत्राशेड हा मेन स्पॉट आहे की ज्या ठिकाणी रांग सुरू होते, ते बघून आता अशा सगळ्या अगदी चंद्रभागेपासून सगळ्या स्पॉटवर जाऊन कॉलेज नीट आहेत ना, चंद्रभागेमध्ये पाणी पोचतंय ना उजनीमधलं, अशा सगळ्या गोष्टी आज पाहण्याचा प्रयत्न.
राहुल गांधी पायी चालत येणार अशी चर्चा आहे.
गर्दी वाढती आहे दादा.
कोण?
राहुल गांधी पायी चालत येणार अशी चर्चा आहे.
काही हिंदुत्ववादी
आणि नेमकं ते सोलापूर जिल्ह्यामध्ये पालख्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांचा दौरा प्रस्तावित आहे. काही वारकरी संघटनांनी याला विरोध केलेला आहे, त्यांनी दर्शन घ्यावं, पण पायी चालत आलं तर सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल.
वारकऱ्यांचे.
तर प्रशासक म्हणून काय नेमकं याच्यावर?
हे असं आहे की अशी कोणाची इच्छा असेल, उशिरा निर्माण झालेली का होईना इच्छा असेल, एकूणच आपल्या मनुष्य जीवनामध्ये जसं जसं वय जातं तसं तसं परमेश्वराची आस निर्माण होते. आता ही उशिरा का होईना एखाद्याला आस निर्माण झाली असेल तर त्याला प्रोत्साहनच दिलं पाहिजे. सुरक्षेचा विचार प्रशासन करेल.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.